Kolhapur जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज रेंदाळ, हेरले आणि तारदाळ येथे मोठ्या उत्साहात व जल्लोषात शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ता मेळावा पार पडला. लोकसभा, विधानसभा, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकांमध्ये लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावांनी महायुतीला भरभरून यश मिळवून दिले. आता येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्येही तोच चमत्कार घडेल असा ठाम विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केला. पुढे ते म्हणाले, हेरले या भागाचा सर्वांगीण विकास, लोकाभिमुख योजना, कायदा सुव्यवस्था आणि संघटन बळकटी याला प्राधान्य देऊन काम करावे असे आवाहन याप्रसंगी शिवसैनिकांना केले. रेंदाळ आणि परिसरातील पाणी प्रश्न गंभीर असून येथील अपूर्ण पाणीपुरवठा योजना पूर्ण होईपर्यंत निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही अशी ग्वाही याप्रसंगी त्यांनी दिली. तर तारदाळ येथे झालेल्या मेळाव्यात तारदळ खोतवाडी पाण्यासाठी चोपन्न कोटी, तारदळ निमशिरगाव रस्ता दुरुस्तीसाठी नाबार्डच्या माध्यमातून पाच कोटी रुपये, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या दुरुस्तीसाठी पासष्ट लाख रुपये तसेच वाढीव क्षेत्राच्या ठिकाणी नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र निर्माण करण्यात येईल असे याप्रसंगी त्यांनी नमूद केले. याप्रसंगी कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, माजी आमदार संजय मंडलिक, माजी आमदार सुजित मिणचेकर, आमदार राजेश क्षीरसागर तसेच शिवसेनेचे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीतील उमेदवार, शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.